शिवसेनेच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं.
सोलापूर दक्षिण या ठिकाणी काँग्रेसनं शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या अमर पाटील यांच्याऐवजी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा जाहीर केल्यानं महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यावर सडकून टीका करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांनी प्रणिती शिंदे म्हणजे भाजपच्या बी टीम आहेत असं म्हटलंय. दरम्यान प्रणिती शिंदे या भाजपच्या बी टीम आहेत. भाजपासह प्रणिती शिंदेंनी आतून हात मिळवणी केली आहे. प्रणिती शिंदे भाजपचा प्रचार करतायत, मात्र त्यांनी हे लक्षात ठेवावं की त्यांच्या घरातली ही शेवटचीच खासदारकी आहे. यापुढे तुम्हाला खासदारकी मिळणार नाही असं म्हणत शरद कोळी यांनी जोरदार टीका केली.
आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही, तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं, बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला एवढी देखील जाण राहिली नाही, हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहेत, ही गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे, म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली, म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही, आमचा उमेदवार तर निवडून येणारच, त्यात वादच नाही. मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवाय तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे.
यावेळी शरद कोळी यांच्या कार्यालयासमोर शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिक उपस्थित होते.